काही क्षणांसाठी अविनाश पवार आणि पूनम पवार यांच्याकडे.
धन्यवाद. आजच्या या स्वामी विवेकानंद जयंती निमित्त युवा दौडच्या निमित्ताने आपण एकत्रित झालेलो आहोत. आपल्या सगळ्यांना कुठली दौड चालू करण्या अगोदर नेहमी थोडासा वॉर्मअप करून घ्यावा, कारण ते आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या बॉडीला, आपल्या शरीराला सवय होते आणि आपली बॉडी, आपले शरीर हे पुढच्या दौडसाठी तयार होतं. ओके, चला तर आपण चालू करूयात. मी माझ्या सहकाऱ्यांना बोलवतो, विनंती करतो की त्यांनी मला जॉईन करावं, जे तुम्हाला दाखवतील. आपण साधारणतः पूर्ण शरीराचा वॉर्मअप करतो, डोक्यापासून तर साधारणतः पायापर्यंत. ओके.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सगळ्यांना विनंती आहे, एका लाईनीत यायची आहे जरा सगळ्यांनी. हे जे इकडे या.